दहिवडी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून सुरेखा पखाले यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. नोव्हेंबर 2022मध्ये राष्ट्रवादीने एकमेव अपक्ष निवडून आलेल्या राजेंद्र साळुंखे यांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली होती. त्यामुळे साळुंखे यांना उपनगराध्यक्षपदाची लॉटरी लागली होती. त्यानंतर जवळपास 3.5 वर्ष त्यांना उपनगराध्यक्ष पदाची लॉटरी लागली. मावळते नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर राजेंद्र साळुंखे यांना काही दिवस प्रभारी नगराध्यक्षपद सुद्धा मिळाले होते. नीलम जाधव यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली असून त्यानंतर लोंदवडेत संपन्न झालेल्या खाजगी कार्यक्रमात सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी सुरेखा पखाले भविष्यात उपनगराध्यक्ष होतील असे जाहीर केले होते. नुकत्याच झालेल्या अविश्वास ठरावासाठी सुरेखा पखाले यांनी सर्व नगरसेवकांना एकत्रित आणून अविश्वास ठरावाची मोड बांधण्यासाठी प्रयत्न केले. यामुळे उपनगराध्यक्ष बदलाच्या हालचाली सुरू झाल्या. परंतु राजेंद्र साळुंखे राजीनामा देण्याच्या मानसिकतेत नव्हते. मात्र गुप्त बैठक, नेते मंडळी व नगरसेवक यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या भगिनी नगरसेविका सुरेखा पखाले यांच्या नावावर उपनगराध्यक्षपदासाठी शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता वर्तवली जात असतानाच त्यांच्याकडेच उपनगराध्यक्षपद जाणार अशी ही चर्चा राजेंद्र साळुंखे यांच्या राजीनाम्यानंतर मानखटावमध्ये रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.